कल्पना करा, असे जग जिथे ताजमहल, चीनची भिंत, इजिप्तचे पिरॅमिड किंवा जगातील असे अवशेष जे बघण्यासाठी जगातले लाखो लोक बघायला जातात, ते आज अस्तित्वातच नसते. तर आपल्या पूर्वजांच्या अशा वास्तू ज्यांचा आज नामोनिशानच नसतं तर कशी राहिली असती दुनिया? अशी कल्पना करणं सुद्धा अस्वस्थ करून जातं ना? सुदैवाने UNESCO च्या जागतिक वारसा स्थळ कार्यक्रमामुळे ही ऐतिहासिक ठिकाणे आपल्या भावी पिढ्यांसाठी सुरक्षित आहेत. आणि 2025 मध्ये मराठा मिलिटरी लँडस्केप्स या नावाने महाराष्ट्रातील 11 गड आणि तामिळनाडूतील एक गड UNESCO च्या जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट झाले. पण याचा अर्थ काय आणि यामुळे प्रत्येक भारतीयाला का अभिमान वाटावा? चला, UNESCO जागतिक वारसा स्थळ, त्याचा इतिहास, पार्श्वभूमी सगळं काही आजच्या एकाच व्हिडिओमध्ये समजावून घेऊ. जागतिक वारसा स्थळ म्हणजे काय? ही अशी ठिकाणे आहेत जी मानवजातीच्या इतिहास, संस्कृती किंवा प्राकृतिक सौंदर्यासाठी विश्वासाठी महत्वाची मानली जातात. ताजमहल, इजिप्तमधील पिरॅमिड्स, ऑस्ट्रेलियातील ग्रेट बॅरियर रीफ किंवा पेरूतील माचू पिचू यांसारखी ठिकाणे यादीत आहेत. UNESCO म्हणजेच United Nations Educational, Scientific and Cultural Organization ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी अशा ठिकाणांचे संरक्षण करते. पण UNESCO चा जन्म कसा झाला आणि जागतिक वारसा स्थळांचा विचार कुठून आला? चला, ही थरारक कहाणी ऐकूयात. 1945 मध्ये दुसरे महायुद्ध संपले, जेव्हा जग उद्ध्वस्त अवस्थेत होते. युद्धाने केवळ मानवी जीवितच नाही तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाही नष्ट केला होता. याच पार्श्वभूमीवर UNESCO ची स्थापना झाली, ज्याचा उद्देश शिक्षण, विज्ञान आणि संस्कृतीद्वारे शांतता आणि सहकार्याला प्रोत्साहन देणे होता. पण जागतिक वारसा स्थळांचा विचार कसा उदयास आला याची कहाणी आहे खरी थरारक. 1960च्या दशकात इजिप्तने नील नदीवर अस्वान उंच बांध बांधण्याचा निर्णय घेतला, पण यामुळे प्राचीन अबू सिम्बेल मंदिरे पाण्याखाली बुडण्याचा धोका होता. ही मंदिरे फारो रामेसेस दुसऱ्याने 3000 वर्षांपूर्वी बांधली होती आणि ती मानवजातीच्या इतिहासाचा एक अमूल्य भाग होती. इजिप्त आणि सुडान यांनी UNESCO कडे मदत मागितली. UNESCO ने जगाला एकत्र आणले आणि 50 देशांनी मिळून $80 मिलियन, आजच्या काळात सुमारे $305 मिलियन गोळा केले. 1960 ते 1980 या काळात अभियंत्यांनी ही मंदिरे नवीन ठिकाणी हलवली. ही होती जगातील सर्वात मोठी पुरातत्व बचाव मोहीम. या यशाने जगाला दाखवले की सांस्कृतिक वारसा हा कुण्या एका देशाचा नाही तर संपूर्ण मानवजातीचा आहे. या प्रेरणेतून 1965 मध्ये अमेरिकेने वर्ल्ड हेरिटेज ट्रस्टची कल्पना मांडली. 1972 मध्ये UNESCO ने जागतिक सांस्कृतिक आणि प्राकृतिक वारसा संरक्षण करार स्वीकारला, जो 1975 मध्ये अंमलात आला.
1978 मध्ये पहिली जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट झाली, ज्यात इक्वेडोर आणि पोलंड यांचाही समावेश होता. आज 2025 पर्यंत 170 देशांमध्ये 1248 जागतिक वारसा स्थळे आहेत, ज्यात 972 सांस्कृतिक, 235 प्राकृतिक आणि 41 मिश्र स्थळांचा समावेश आहे. UNESCO च्या यादीत सर्वात जास्त स्थळे इटलीत आहेत, तब्बल 58, आणि त्यानंतर चीन 56 स्थळांसह आहे. भारत 44 स्थळांसह 6व्या क्रमांकावर आहे. जागतिक वारसा स्थळ निवडण्याची प्रक्रिया म्हणजे एखाद्या जागतिक स्पर्धेप्रमाणे आहे. प्रत्येक देशाला प्रथम आपल्या देशातील संभाव्य स्थळांची प्रारंभिक यादी तयार करावी लागते. त्यानंतर ती स्थळे युनेस्कोला नामांकनासाठी पाठवली जातात. दोन सल्लागार संस्था ICOMOS अर्थात सांस्कृतिक स्थळांसाठी आणि IUCN अर्थात प्राकृतिक स्थळांसाठी या स्थळांचे मूल्यांकन करतात. शेवटी UNESCO ची जागतिक वारसा समिती, ज्यामध्ये 21 देशांचे प्रतिनिधी असतात, अंतिम निर्णय घेते. ही प्रक्रिया तब्बल 18 महिने चालते आणि त्यात अनेक तांत्रिक मूल्यांकने आणि प्रत्यक्ष भेटींचा समावेश असतो. निवडीसाठी 10 निकष आहेत, ज्यापैकी किमान एक निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, मानवी सर्जनशीलतेचे उत्कृष्ट उदाहरण असणे, सांस्कृतिक परंपरेचा अपूर्व पुरावा असणे, इतिहासातील महत्त्वाच्या टप्प्यांचे प्रतिनिधित्व करणे. मराठा सैन्य परिदृश्यांनी हे निकष पूर्ण केले, विशेषतः त्यांच्या सैन्य रणनीती आणि वास्तुकलेच्या अद्वितीय योगदानामुळे. 2025 मध्ये पॅरिसमधील UNESCO च्या 47व्या सत्रात मराठा मिलिटरी लँडस्केप्स UNESCO च्या यादीत समाविष्ट झाले आणि भारताचे 44वे जागतिक वारसा स्थळ बनले. यामध्ये महाराष्ट्रातील सल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे गड आणि तामिळनाडूतील जिंजी यांचा समावेश आहे. हे गड 17व्या ते 19व्या शतकात बांधले गेले आणि ते मराठा साम्राज्याच्या सैन्य रणनीती आणि वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहेत. चला काही गडांचा थोडक्यात परिचय करूयात. रायगड गड मराठा साम्राज्याची राजधानी सह्याद्रीच्या उंच शिखरावर आहे. येथील दृश्य थक्क करणारे आणि याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. सिंधुदुर्ग गड अरबी समुद्रातील एक बेटावर बांधलेला नौदल वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिवाजी महाराजांनी स्वतः याच्या बांधकामावर देखरेख केली होती. जिंजी गड याला पूर्वेचा ट्रॉय म्हणतात. 3 टेकड्यांवर बांधलेला आहे आणि त्याची पाणी व्यवस्थापन प्रणाली आजही आश्चर्यकारक आहे.
जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाल्याने अनेक फायदे होतात. आंतरराष्ट्रीय ओळख. ही स्थळे जगभरात प्रसिद्ध होतात, जसे ताजमहल किंवा ग्रेट वॉल ऑफ चायना. निधी आणि संरक्षण. UNESCO च्या जागतिक वारसा निधीतून संरक्षणासाठी आर्थिक आणि तांत्रिक मदत मिळते. पर्यटनात वाढ. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते, कारण पर्यटकांची संख्या वाढते. राष्ट्रीय अभिमान. देशाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला वैश्विक स्तरावर उजागर मिळते. युद्धकाळात संरक्षण. जेनेवा करारानुसार ही स्थळे युद्धात नष्ट होण्यापासून संरक्षित असतात. भारतात 44 जागतिक वारसा स्थळे आहेत, ज्यामध्ये 36 सांस्कृतिक, 7 प्राकृतिक आणि 1 मिश्र स्थळ आहे. यामध्ये ताजमहल, अजंता एलोरा लेणी आणि आता मराठा सैन्य परिदृश्यांचा समावेश आहे. भारत जगात 6व्या क्रमांकावर आहे, जे आपल्या समृद्ध सांस्कृतिक आणि प्राकृतिक वारशाचे द्योतक आहे. पण आपण भारतीय म्हणून या बाबतीत किती गंभीर आहोत? सरकार आणि UNESCO च्या सहकार्याने संरक्षणाचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु अनियंत्रित पर्यटन आणि स्थानिक प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे काही ठिकाणांना धोका आहे. UNESCO चे मुख्यालय पॅरिस, फ्रान्स येथे आहे आणि ते 194 देशांसह कार्य करते. UNESCO चे 4 मुख्य कार्यक्षेत्रे आहेत. शिक्षण, सर्वांसाठी समान आणि गुणवत्तापूर्वक शिक्षणाला प्रोत्साहन. विज्ञान, टिकाऊपणासाठी वैज्ञानिक सहकार्य. संस्कृती, जागतिक वारसा स्थळांचे संरक्षण आणि सांस्कृतिक विविधतेचा प्रचार. संवाद, संवाद आणि माहिती, माहितीच्या प्रवेशाला प्रोत्साहन आणि नवीन तंत्रज्ञानाचा सर्वांसाठी उपयोग. आपल्या वारसा स्थळांचा अभिमान बाळगा. ही स्थळे फक्त इमारती किंवा निसर्ग नाहीत, तर आपल्या इतिहास आणि संस्कृतीचे जिवंत पुरावे आहेत. त्यांना भेट द्या, त्यांच्याबद्दल जाणून घ्या आणि त्यांचे संरक्षण करा. UNESCO च्या मते जागतिक वारसा स्थळांना भेट देणारे पर्यटक स्थानिक अर्थव्यवस्थेत दरवर्षी अब्जावधी डॉलर्सचा योगदान देतात. आपण सर्वांनी मिळून येणाऱ्या पिढ्यांसाठी हा वारसा जोपासायला हवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट्समध्ये सांगा तुमचे आवडते जागतिक वारसा स्थळ कोणते आहे. पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. धन्यवाद.